Manoj Jarange Patil यांच्या भेटीला prutiviraj chawan, पाहूया नेमकं काय म्हणाले. काँग्रेस नेते व राज्याचे माजी मुख्यमंत्री prutiviraj chawan यांनी जालना इथं आज मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली व जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची घोषणा केली होती व त्यानंतर आता चव्हाण यांनी जरांगे पाटलांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहे. विधानसभा निवडणूक तयारीची माहिती देताना मनोज जरांगे यांनी नुकतेच म्हटले होते की निवडणूक लढण्यासाठी इच्छुकांची गर्दी वाढली आहे, त्यांना आणखी 4-2 दिवस वाढवून द्यायचे आहेत. पश्चिम महाराष्ट्रातून गर्दी जास्त येत आहे. काही मंत्री आणि माजी खासदार, आमदार देखील संपर्कात आहेत. सत्तेकडे गोरगरीब गेल्याशिवाय मार्ग निघू शकत नाही. तुम्ही आरक्षण दिले नाही तर आमच्या पुढे राजकारणाशिवाय पर्याय नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. तर ह्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.